नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वेडेवाकडे बोलून महायुतीला अडचणीत आणू नका, अजित पवारांनी महायुतीच्या नेत्यांना सुनावले खडे बोल. तिसऱ्या आघाडीत प्रकाश आंबेडकर, मनोज जरांगे यांना सोबत घेण्याचे प्रयत्न, राजू शेट्टी यांचे संकेत. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे राष्ट्राध्यक्ष पद्धत आणण्याचा डाव, जयंत पाटील. राजरत्न आंबेडकर यांनी अंतरवाली सराटीत घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. चिंचवडमध्ये बसणार भाजपला धक्का, अश्विनी जगताप तुतारी फुंकणार असल्याची चर्चा. मनोज जरांगे यांचे बंधू भाऊसाहेब जरांगे यांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट, शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. भंडाऱ्यात सदावर्तेंच्या ST बँकेची सभा उधळली, एकमेकांवर फेकल्या खुर्च्या, तुफान राडा. विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक, 11 जखमी, 68 जण ताब्यात. अकोट येथे तगडा पोलीस बंदोबस्त, अधिकारी तळ ठोकून. आणि जम्मू काश्मीरमध्ये मोदींची जाहीर सभा, म्हणाले कोणतीही ताकद 370 कलम पुन्हा आणू शकत नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेलखंडी पाटोदा तालुका जिल्हा बीड येथे शेतात गांजाची झाडे लावलेली आहेत. या बातमीची माहिती वरिष्ठांना सांगून नेकनूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक रोकडे, मंडळ अधिकारी डरपे, शासकीय पंच, पोलीस ठाणे स्टाफसह जाऊन छापा घातला. बेलखंडी येथील गायरान जमिनीत शेतात गांजाची लहान मोठी अशी एकूण 15 झाडे, ज्याचे वजन 4.465 एवढे असून त्याचा 2 शासकीय पंचासमक्ष पंचनामा करून ते झाडे जप्त केली असून सदर जमीन कसणारे मोहन किसन मोरे, महावीर मोहन मोरे, संतोष मोहन मोरे, जितू मोहन मोरे सर्व राहणार बेलखंडी पाटोदा तालुका जिल्हा बीड यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे नेकनूर येथे गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभाग केज कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, पोलीस हवालदार राऊत, डोंगरे, बळवंत भंडाणे, राऊत, वंजारे, राख, तांदळे, काळे, क्षीरसागर, ढाकणे यांनी केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी हे करत आहेत.
आष्टी तालुक्यातील कोहिनी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची दुरावस्था झाली असून एकूण 4 वर्गखोल्यापैकी 3 वर्गखोल्या धोकादायकरित्या मोडकळीस आलेल्या असल्याने गेल्या 2 वर्षांपासून इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या वर्गातील विद्यार्थ्यांना एकाच वर्गखोलीत बसून जीव मुठीत घेऊन शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. ग्रामपंचायत आणि शालेय व्यवस्थापन यांनी वर्गखोल्यांची दुरुस्ती करण्यात यावी यासाठी लेखी ठरावाद्वारे मागणी करून देखील शिक्षण विभागाकडून दुर्लक्ष करण्यात आले आहे. तरी नवीन वर्गखोल्यांसाठी अथवा वर्गखोल्या दुरुस्तीसाठी तातडीने निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी बीड जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांना करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. बीड शहर पोलीस ठाणे येथे बनावट नोटा प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील फरार आरोपी यांचा शोध घेत असताना आणखी बनावट नोटा मिळून येण्याची शक्यता असल्याने तसेच अभिलेखावरील गुन्हेगारांवर वचक असावा या उद्देशाने आज दिनांक 19/9/2024 रोजी बीड पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील फरार आरोपी सनी आठवले व त्याचे साथीदार हे आणखी बनावट नोटा व बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगून असल्याबाबतची माहिती मिळाली होती. याच माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशाने बीड शहरात सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेदरम्यान कोंबिंग ऑपरेशन राबविण्यात आले. या कोंबिंग ऑपरेशनवेळी नेमलेल्या विविध पथकांद्वारे बीड शहरात संशयित सनी आठवले, त्याच्याशी संबंधित व अभिलेखावरील इतर गुन्हेगारांच्या एकूण 14 ठिकाणी छापे टाकण्यात आले असता महेश दीपक आठवले राहणार माळेवेस मंत्री गल्ली बीड याच्या घरझडतीमध्ये एक अवैध खंजीर असे शस्त्र मिळून आल्याने त्यास शस्त्रासह ताब्यात घेण्यात आले. फरार संशयित सनी आठवले राहणार माळेवेस मंत्री गल्ली बीड यांच्या घरी झडती घेतली असता दोन्ही बाजूने धारदार असलेली एक कत्ती असे अवैध शस्त्र मिळून आले. फरार संशयित मनीष प्रकाश क्षीरसागर राहणार स्वराज्यनगर बीड याच्या घरी झडती घेतली असता यामध्ये अवैध एक चाकू व एक कुकरी असे शस्त्र मिळून आले आहे. तिन्ही आरोपी विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून महेश आठवले यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नित्यानंद उबाळे, वर्षा वगाडे, बाबा राठोड, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, सानप जोगदंड, सलमान शेख, रियाज शेख, शिंगणे, निकम आणि 92 पोलीस अंमलदार यांनी केली.
बीड शहरातील कृष्णाई नगर, आगलावे इस्टेट, जुना चराटा रोड येथे नागरिकांना पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन झालेली नसल्यामुळे नागरिकांचे पाण्यासाठी अतोनात हाल होत आहेत. तसेच चांगले रस्ते नसल्याने ये जा करण्यासाठी नागरिकांची फरफट होत आहे. त्यामुळे आगलावे इस्टेटसाठी पिण्याच्या पाण्याची व रस्त्याची सोय करावी अशा मागणीचे निवेदन स्थानिक नागरिकांकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर तसेच बीड नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी सम्राट कदम यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर डॉक्टर संजय तांदळे, सुलभाताई हंगे, गोरख तळेकर, विष्णू पन्हाळकर, ॲडव्होकेट राजकुमार राऊत, के.जी. तांदळे, नारायण जायभाये, कमलाकर तांदळे, सतीश जायभाये, उद्धव लाड, नागरगोजे केसी, भीमराव जायभाये, सुनील सानप, राम बोबडे, रामराव सानप, आसाराम गायकवाड, दिलीप कंठाळे, अरुण आंधळे, राजेश्वरी मुंडे, सरिता बडे, शिवकन्या तांदळे, महादेव सानप, सचिन मुरुमकर, लक्ष्मी अडसूळ, बालासाहेब नागरगोजे, मुंडे सारिका, गणेश सांगळे, सचिन सानप आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या विरोधात अनेक गुंतवणूकदारांच्या तक्रारींची गंभीर दखल घेत या विषयासंदर्भात लिक्विडेटर नेमण्याचे निर्देश केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले आहेत. ज्ञानराधामुळे शेतकरी, कामगार, कष्टकरी, छोटे व्यापारी अडचणीत आलेले आहेत. याबाबत तक्रारींची संख्या मोठी असल्याने यावर तातडीच्या बैठका घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. या बैठकीस आमदार नारायण कुचे, आमदार मेघना बोर्डीकर यांच्यासह केंद्रीय सहकार मंत्रालयाचे अधिकारी उपस्थित होते. MSCS कायदा 2002च्या कलम 86 अंतर्गत सोसायटी बंद करण्याची नोटीस सदर सोसायटीला 15 दिवसाच्या आत आक्षेप असल्यास सादर करण्यासाठी देण्यात येत आहे. अधिनियमाच्या कलम 89 अंतर्गत या प्रकरणात एका लिक्विडेटरची नियुक्ती अधिनियमाच्या नियम 28 आणि 29 नुसार सोसायटीच्या दायित्वाचे वितरण करण्यासाठी केली जाईल असे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.